Shree Swami Samarth. मित्रांनो, जर तुम्ही वर्षभर उपाय टोटके करत करत थकलात आणि थोडासुद्धा फायदा होत नसल्याचे जाणवत असेल तर जानेवारी चौदा मकर संक्रांती यावर्षी एकोणीस वर्षांनंतर दुर्मिळ योग पुनर्वसू नक्षत्रामध्ये येणार आहे, जेव्हा आकाश लाल होणार आहे. आम्ही तुम्हाला ज्या वनस्पतीच्या मुळांविषयी सांगत आहोत, जर तुम्ही ती आम्ही सांगितल्याप्रमाणे योग्य वेळी आणि शुभ मुहूर्त पाहून धारण केली तर विश्वास ठेवा, ती धारण केल्यानंतर काही दिवसातच तुमच्या जीवनात धनवर्षा होऊ लागेल. तुमच्या उन्नतीला कोणीही थांबवू शकणार नाही. तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि तुमचे घर आनंदाने भरून जाईल. तुमचे भाग्य सातव्या आकाशाला भिडेल. इतकी संपत्ती वाढेल की सात पिढ्यांसाठी पुरेल. मित्रांनो, हिंदू पंचांगानुसार यावर्षी मकर संक्रांती चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पौष मास कृष्ण पक्ष प्रतिपदा तिथीला मंगळवारी येत आहे, जो बजरंग बलींचा दिवस आहे. या दिवशी पुनर्वसू नक्षत्राचा योगही बनत आहे, त्यामुळे मकर संक्रांतीचे महत्त्व दुपटीने वाढले आहे. जर तुम्ही या चौदा जानेवारीला येणाऱ्या मकर संक्रांतीला, जो वर्षाचा पहिला महापर्व आहे, आम्ही सांगितलेल्या वनस्पतीची मुळे फक्त धारण केली तर तुमचे कल्याण होईल. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांचा तुम्हाला आशीर्वाद मिळेल, कारण या वनस्पतीच्या मुळांमध्ये या तिन्ही देवतांचे वास्तव्य मानले गेले आहे. एकूणच संपूर्ण सृष्टी यामध्ये सामावलेली मानली जाते. जर तुम्ही मंगळवारी मकर संक्रांतीच्या दिवशी ती धारण केली तर स्वतः बजरंग बली महाराज तुमचे सर्व संकटांपासून तुमचे रक्षण करतील, कारण ते स्वतः संकटमोचन आहेत. मित्रांनो, बघा, गोष्ट अशी आहे की आमचे काम सल्ला देण्याचे आहे. आम्ही फक्त सल्ला देऊ शकतो. तो मानणे किंवा न मानणे हे तुमच्यावर आहे. तुम्ही मानले नाही तरी आमचे एक रुपयाचेही नुकसान होणार नाही. पण एक गोष्ट नक्की सांगते, जर तुम्ही मानलात तर आयुष्यभर आम्हाला लक्षात ठेवाल. होय, जर तुम्ही हा उपाय आजमावला तर तुम्हाला मनासारखे परिणाम मिळेल. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार या मकर संक्रांतीला स्वतः भगवान विष्णू या चमत्कारी वनस्पतीवर विराजमान राहतील. याबद्दल चर्चा आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. जर तुम्ही याच्या मुळांना आम्ही सांगितल्याप्रमाणे कोणतीही शंका न घेता धारण केले तर तुमचे कल्याण होईल. ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. मग तुम्हाला धनवान होण्यापासून स्वतः विधाताही थांबवू शकणार नाहीत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अपामार्ग या वनस्पतीविषयी सांगणार आहोत. या वनस्पतीच्या मुळांमध्ये माता गंगेचा आणि याच्या पानांमध्ये, मुळांमध्ये आणि खोडांमध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघा देवतांचा वास आहे.
म्हणजेच संपूर्ण सृष्टीचा वास या वनस्पतीमध्ये मानला जातो. जुने जाणकार लोक या वनस्पतीच्या महिमेला चांगल्या प्रकारे ओळखतात. म्हणूनच जिथे कुठे त्यांना ही चमत्कारी वनस्पती दिसते तिथे ते तिला नक्कीच वंदन करतात. मित्रांनो, तुमच्या जीवनातील कोणतीही समस्या असो, ती रुपया पैशांशी संबंधित असो, घरगुती समस्या असो, नोकरी व्यवसायाशी संबंधित असो किंवा आरोग्यासंबंधी असो, सर्व समस्या पाहता पाहता दूर होऊन जातील. आता प्रश्न आहे की ही वनस्पती धारण कशी करायची, कुठून आणायची, ती सहजपणे कशी मिळवायची, योग्य वनस्पतीची ओळख कशी करायची आणि ती घरी आणताना कोणत्या गोष्टींचे लक्ष ठेवायचे. पण सर्वप्रथम तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहा, हे लक्ष्मी माता, तुमचे आमच्या घरात स्वागत आहे. यामुळे स्वतः माता लक्ष्मींचे आशीर्वाद तुम्हाला मिळतील. मित्रांनो, हे झाड इतके चमत्कारी आहे की स्वतः भोलेनाथांनी माता पार्वतींना या झाडाच्या महात्म्याबद्दल सांगितले होते. मित्रांनो, तुमच्या आजूबाजूला अपामार्गचे झाड, ज्याला चिरचिटा असेही म्हणतात, नक्कीच पाहिले असेल. हे खूप फायदेशीर मानले जाते. भाग्यवान आहेत ते लोक जे या झाडाच्या महत्त्वाला जाणतात. आपले शास्त्रसुद्धा या झाडाच्या महिमेचे वर्णन करतात. कमेंट करून सांगा की तुमच्या भागात याला कोणत्या नावाने ओळखले जाते आणि याचा कोणकोणत्या उपयोगासाठी वापर होतो. पण आज मी तुम्हाला लक्ष्मीप्राप्तीसाठी या झाडाचा उपाय सांगणार आहे, कारण या झाडाच्या मुळांमध्ये माता गंगेचा वास आहे आणि याच्या पानांमध्ये, खोडांमध्ये आणि फळांमध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा वास मानला गेला आहे. मित्रांनो, जिथे विष्णू भगवान प्रसन्न असतात तिथे माता लक्ष्मी स्वतःच येतात आणि जिथे माता लक्ष्मी येतात तिथे जीवनातील सर्व अडचणी, आजार आणि दुःख संपून जातात. तुमच्या जीवनात प्रगती करण्यापासून तुम्हाला कोणीही थांबवू शकणार नाही. तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. आनंदाने तुमचे घर भरून जाईल. तुमचे भाग्य सातव्या आकाशाला भिडेल. एकूणच पैशाशी संबंधित कोणतीही अडचण राहणार नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ खूप खास आहे. जर तुम्हाला या भवसागरातून बाहेर पडायचे असेल, जर तुम्हाला हवे असेल की तुमच्या जीवनातील सर्व ग्रह तुमच्या मदतीला असावेत, तुम्ही जिथे जाल तिथे तुमचा सन्मान वाढावा आणि समाजात प्रतिष्ठित व्यक्ती म्हणून तुम्ही ओळखले जावे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आम्ही तुम्हाला प्रत्येक गोष्ट बारकाईने सांगणार आहोत. आमचे काम बाकीच्यांसारखे फक्त गोष्टी सांगणे नाही. हे झाड इतके प्रभावी का आहे आणि स्वतः भोलेनाथांनी याची प्रशंसा का केली आहे हे समजण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर तुम्ही हिंदू देवी देवतांवर विश्वास ठेवत असाल तर कमेंटमध्ये एकदा नक्की लिहा, ओम नमः शिवाय. प्रिय मित्रांनो, चिरचिटा झाडाबद्दल बोलायचे झाल्यास याला अपामार्ग असेही म्हणतात. या झाडाद्वारे लटकती चरबी, सडलेले दात, संधिवात, दमा, बवासीर, लठ्ठपणा, टक्कल आणि किडनीसारख्या आजारांवर उपचार होतात.
त्यामुळे हे झाड वरदानासारखे आहे. तुमच्या भागातील वडीलधारे नक्कीच सांगत असतील की याचा उपयोग कसा केला जातो. या झाडाच्या फांद्यांद्वारे दात स्वच्छ करण्याची खास पद्धत आहे. या झाडाच्या खोड, पानं, बिया, फुलं आणि मुळं याबद्दल प्रत्येक गोष्ट खूप महत्त्वाची आहे. म्हणून याबद्दल जाणून घेणे खूप गरजेचे आहे. जर तुम्ही याला ओळखत असाल तर ते ओळखा. व्हिडिओमध्ये जे झाड दिसत आहे तेच हे झाड आहे. सहसा तुमच्या आजूबाजूला हे झाड दिसते. याला चिरचिटा म्हणतात. काही ठिकाणी याला आंधी झाडा असेही म्हणतात. अपामार्गची उंची साधारणतः साठ ते एकशे वीस सेंटीमीटर असते. सहसा हे लाल आणि पांढऱ्या प्रकारांमध्ये आढळते. दोन्ही प्रकार फायदेशीर आहेत, पण पांढरा अपामार्ग अधिक लाभदायक आहे. आज आम्ही तुम्हाला लक्ष्मीप्राप्तीसाठी याचा तांत्रिक उपयोग सांगणार आहोत. कसा याचा उपयोग करायचा आहे आणि कसे उपाय करायचे आहेत जेणेकरून तुमच्या जीवनात आनंद, पैसा आणि गरिबीची समस्या दूर होईल. पहा मित्रांनो, आज माणूस पैसा कमवण्यासाठी काय काय करत नाही. तर तुम्ही या व्हिडिओसाठी पाच मिनिटं वेळ काढू शकत नाही का? काय माहीत, हा तुमचा शेवटचा उपाय असेल आणि त्यानंतर तुम्हाला दुसऱ्या उपायाची गरजच पडणार नाही. मित्रांनो, अपामार्गच्या बिया नुकिल्या काट्यांसारख्या असतात. याची फळं छोटी आणि गोलसर असतात. दोन्ही प्रकारच्या अपामार्गचे गुणधर्म सारखेच असतात. तरीही जसे आम्ही सांगितले, पांढरा अपामार्ग अधिक श्रेष्ठ आहे. याला फुलं लागतात. याची फळं हिवाळ्यात लागतात आणि उन्हाळ्यात पक्व होऊन वाळतात. यामधून तांदळाच्या दाण्यांच्या आकाराच्या बिया निघतात. हे झाड पावसाळ्यात उगवते आणि उन्हाळ्यात वाळते. आता हे झाड तुम्हाला अगदी सहज मिळेल, कारण थंडी सुरू झाली आहे. अपामार्ग हे झाड तिखट, कडवट आणि स्वभावतः उष्ण असते. हे पचनशक्ती वाढवणारे, जुलाब आणणारे, रुचिकर, वेदनाशामक, विष आणि कृमी नष्ट करणारे, मूत्रपिंडाच्या दगडांचा नाश करणारे, रक्त शुद्ध करणारे, ताप दूर करणारे, श्वसनाच्या रोगांचा नाश करणारे आणि भूक नियंत्रित करणारे आहे. यामुळेच असे म्हणतात की या झाडावर सर्व देवी देवतांचा वास असतो आणि मुख्यतः ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा वास असतो. आता जर तुम्ही हे मंगळवारी मकर संक्रांतीच्या दिवशी धारण केले तर स्वतः संकटमोचन हनुमानजी तुमचे रक्षण करतील. चला आता थोडेसे आयुर्वेदाच्या दृष्टीने याचे फायदे समजून घेऊया. मित्रांनो, एक गोष्ट सांगते, हा उपाय केल्याने आमचा कोणताही वैयक्तिक फायदा नाही. फक्त तुमचा हा उपाय यशस्वी झाला तर आमचे उद्दिष्ट पूर्ण होईल की आम्ही कोणाची तरी मदत करू शकलो. जर तुम्ही आपले आयुर्वेद शास्त्र वाचले तर तुम्हाला हे सर्व त्यात सापडेल आणि आम्ही ही माहिती आमच्या बाजूने देत नाही. मित्रांनो, ही माहिती शास्त्रांमध्ये नमूद केलेली आहे. आता बोलूया, जर तुमच्या जीवनात अडचणी आहेत, धनाची समस्या आहे तर ती कशी दूर होईल. पण आधी आजारांपासून मुक्तीबद्दल जाणून घ्या. आणि आम्ही सत्य सांगतो की यापैकी कोणता न कोणता उपयोग तुमच्या आजूबाजूच्या लोकांना माहिती असेल.
तुमच्या भागातही याचा उपयोग केला जात असेल. तुमचे जे वडीलधारी व्यक्ती असतील त्यांना हे झाड कशा प्रकारे उपयोगात आणायचे आहे हे माहीत असेल. आम्ही सुरुवातीपासूनच सांगितले आहे की या झाडावर सर्व देवतांचा निवास असतो. जर शनीची साडेसाती असेल तर ती सुद्धा यामुळे दूर होते. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की शनीची साडेसाती ज्याच्यावर असते त्यांच्या जीवनात कधीच यश येत नाही. त्याला खूप अडचणी आणि समस्यांना सामोरे जावे लागते. हे झाड शनीच्या साडेसातीला सुद्धा दूर करते, कारण यावर ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा वास आहे. म्हणूनच हे झाड खूप शक्तिशाली आहे. असे म्हणतात की समुद्रमंथनानंतर जेव्हा देवता आणि दानव यांच्यात युद्ध सुरू होते तेव्हा अमृताचे काही थेंब पृथ्वीवर पडले आणि ते थेंब याच झाडावर पडले. यामुळेच हे झाड अमृतासमान फायदेशीर मानले जाते. आता बोलूया मकर संक्रांतीच्या दिवशी याचा कोणता तांत्रिक उपाय तुमच्या जीवनाला बदलून टाकू शकतो. तर काय करायचे आहे? तुम्हाला अपामार्ग आणायचे आहे. सर्वप्रथम अपामार्गला मुळासकट उपटून घ्या. लक्षात ठेवा, मुळासकट उपटायचे आहे. त्यानंतर ते वाळवून घ्या. होय मित्रांनो, ते वाळवून घ्या. वाळल्यानंतर काय करायचे आहे? तुम्हाला ते जाळायचे आहे. जाळल्यानंतर जी राख बनेल ती लाल कपड्यात बांधायची आहे. लक्षात ठेवा, वाळवत असताना त्याचे फळ, पाने आणि मूळ यांना जपून ठेवा. मूळ थोडेसे हिरवे असतानाच कापून ठेवा. वाळल्यानंतर ते जाळून त्याची राख बनवा. ती राख लाल कपड्यात बांधा. त्यात एक कवडी ठेवा. कवडी ही माता लक्ष्मीला खूप शुभ मानली जाते. आता त्या लाल कपड्यात गाठ बांधा. त्यानंतर ते एका तांब्यात ठेवा. जर तांब्याचा लहान तांब्या असेल तर खूप चांगले, नाहीतर मातीच्या तांब्यात ठेवा. लाल कपड्याने तांब्या झाकून ठेवा. तो देवीमातेच्या समोर, माता लक्ष्मीच्या समोर आणि भगवान विष्णूंच्या समोर ठेवा. त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र एकशे एकवीस वेळा म्हणा. लक्ष्मी मातेला प्रणाम करा. मनापासून आणि आत्म्यापासून प्रणाम करा. ज्या देवी देवतांना तुम्ही प्रणाम करू इच्छिता त्यांना प्रणाम करा आणि कमेंटमध्ये त्या देवी देवतांचे नाव लिहा ज्यांची विशेष कृपा तुम्हाला हवी आहे. आणि त्या देवी देवतांचे स्मरण केल्यानंतर तुम्हाला काय करायचे आहे? मनापासून क्षमा मागायची आहे. तुम्ही म्हणा, हे प्रभू, हे ईश्वर, माझ्याकडून आयुष्यात जे काही चुका झाल्या असतील, ज्या काही चुका जाणून अजाणतेपणी घडल्या असतील त्यांना माफ करा. माझे जीवन बदलून टाका. माझ्या जीवनातील अडचणी दूर करा. माझ्या आर्थिक समस्यांवर उपाय करा. माझ्या जीवनातील सर्व कठीण प्रसंग संपवा. तुम्हाला ज्या गोष्टीची इच्छा आहे ती माता राणी आणि भगवान विष्णूंना सांगा. तुमच्या जीवनातील अडचणी दूर होऊ लागतील. खास गोष्ट अशी आहे की ज्या व्यक्तीवर भगवान विष्णू प्रसन्न होतात त्याचे दोन्ही लोक सुधरतात, म्हणजेच लोक आणि परलोक दोन्ही. येथे तुम्हाला माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते, ज्यामुळे हे जीवन सुधारते आणि परलोकात वैकुंठ धाम मिळते. भगवान विष्णूंच्या कृपेने हा उपाय अत्यंत प्रभावी ठरतो.
याचा उपयोग करून तुम्हाला लाभ होऊ शकतो. लक्षात ठेवा, जर तुम्ही हा उपाय गुरुवारी केला तर तो अधिक फलदायी ठरेल. हा दिवस भगवान विष्णूंचा आहे. माता लक्ष्मी प्रसन्न होतील आणि जीवनातील सर्व अडचणी आणि समस्या दूर करतील. वेगवेगळ्या मंत्रांसहही याला अभिमंत्रित केले जाते. मित्रांनो, पण भगवान विष्णूंचा मंत्र सर्वात प्रभावी आहे. जर तुम्ही हा उपाय गुरुवारी करणार असाल तर त्या दिवशी प्रयत्न करा की पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा, पिवळ्या फुलांनी पूजा करा, पिवळ्या मिष्टानाचा नैवेद्य अर्पण करा आणि तो वाटा. यामुळे भगवान विष्णूंची असीम कृपा प्राप्त होईल आणि जीवनातील सर्व समस्या दूर होतील. संपूर्ण वर्षभर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची कृपा तुमच्या घरी राहील. तुमच्या करिअर आणि व्यवसायात प्रगती होईल. धन, सुख, वैभव आणि ऐश्वर्याची प्राप्ती होईल. तुमचे नवग्रह सदैव तुमच्या पाठीशी उभे राहतील आणि मग तुम्हाला जीवनात कोणत्याही प्रकारच्या समस्या, कष्ट किंवा अडचणींचा सामना करावा लागणार नाही. मित्रांनो, शास्त्रांमध्ये हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. याचे फायदे असे आहेत. एक, आर्थिक समस्यांपासून मुक्ती. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मींचा आशीर्वाद मिळतो, ज्यामुळे आर्थिक अडथळे दूर होतात आणि धनप्रवाह वाढतो. दोन, सुख, शांती आणि समृद्धीचा आगमन. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंच्या कृपेने घरात सुख आणि समृद्धीचे वातावरण निर्माण होते. मित्रांनो, पुन्हा एकदा सांगते की अपामार्ग हे झाड, ज्याला चिरचिटा किंवा लटजिरा असेही म्हणतात, आपल्या धर्म आणि आयुर्वेदामध्ये अत्यंत महत्त्वाचे स्थान राखते. हे झाड केवळ औषधी गुणांनी परिपूर्ण नाही, तर आध्यात्मिक दृष्टिकोनातूनही अत्यंत विशेष मानले जाते. आपल्या शास्त्रांनुसार या झाडाच्या मुळांमध्ये माता गंगेचा वास असतो, तर त्याच्या पानांमध्ये, खोडांमध्ये आणि फळांमध्ये भगवान ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे निवास आहे. याच कारणामुळे हे झाड अनेक धार्मिक अनुष्ठानांमध्ये आणि आध्यात्मिक कार्यांमध्ये वापरले जाते. मित्रांनो, जानेवारी चौदा मंगळवार मकर संक्रांतीच्या दिवशी जर तुम्ही जीवनाबद्दल थोडे जरी गंभीर असाल तर या चमत्कारी मुळांच्या उपायाला मकर संक्रांतीच्या दिवशी चुकवू नका. तुम्हीही तुमच्या आजूबाजूला हे झाड नक्कीच पाहिले असेल, कारण ते सहसा मोकळ्या जागांमध्ये, रस्त्यांच्या कडेला किंवा शेतांमध्ये आढळते. आता आम्हाला कमेंट करून सांगा की तुमच्या भागात याला कोणत्या नावाने ओळखले जाते आणि याचा कशा प्रकारे उपयोग केला जातो. या व्यतिरिक्त आज आम्ही तुम्हाला अपामार्गच्या माध्यमातून धनप्राप्तीचा एक अचूक उपाय सांगणार आहोत, जो तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा समाप्त करेल आणि माता लक्ष्मीचा कायमस्वरूपी वास सुनिश्चित करेल. या उपायासाठी तुम्हाला अपामार्गचे ताजे झाड घ्यावे लागेल. ते आणण्यापूर्वी जय माता लक्ष्मी असे तीन वेळा उच्चारण करा आणि झाडाला श्रद्धेने घरात आणा.
त्यानंतर त्याला व्यवस्थित स्वच्छ करून त्याच्या मुळांना लाल कपड्यात गुंडाळा आणि तुमच्या पूजास्थळी ठेवा. आता दिवा प्रज्वलित करून माता लक्ष्मीचे स्मरण करा आणि ओम महालक्ष्म्यै नमः या मंत्राचा अकरा वेळा जप करा. या झाडाला प्रत्येक शुक्रवारी गंगाजलाने पाणी द्या आणि प्रार्थना करा की माता लक्ष्मी तुमच्या घरी सदैव वास्तव्य करतील. हा उपाय केवळ धनधान्याची प्राप्तीच करणार नाही, तर तुमच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धीही आणेल. अपामार्गच्या दिव्यता आणि आध्यात्मिक शक्तीचा हा प्रयोग तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणण्यासाठी उपयुक्त ठरेल. आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ खूप आवडला असेल. अशाच नवीन व्हिडिओंसाठी करुणासागर यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ येताच तुम्हाला त्याचा नोटिफिकेशन मिळेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.